तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे वार्ड क्रमांक 4 मध्ये जलजीवन मिशनच्या योजनेतून रस्ता व गटारीचे अर्धवट काम केल्याने पाणी एका अंगणवाडी शिक्षिका श्रीमती रंभाबाई परीट चिवरीकर यांच्या घरामध्ये जात आहे. तरी आम्ही ग्रामस्थांनी सरपंच यांना वारंवार सांगितले असता तसेच ग्रामसेवक व उपसरपंच यांनाही गेल्या 4 वर्षापासून सांगून सुद्धा कसलीही दखल घेतली जात नाही. तरी मेहरबान साहेबांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर पाण्याचे योग्य नियोजन करावे अशा मागणीचे निवेदन गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर बूथ प्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य संदीप शिंदे इतरासह ग्रामस्थ यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझं नाव शरयू जितेंद्र चिवरीकर. माझी आजी अंगणवाडीची शिक्षिका होती आणि माझी आई अपंग आहे. मला वडील नाहीत, त्यामुळं आमच्या घरात पाणी येत आहे आणि बिराजदार गल्लीचं आणि इकडल्या आमच्या म्हणजे वरून सगळं पाणी, पत्र्याचं, पन्हाळीचं सगळं पाणी आमच्या घरात येत आहे. आमच्या घरात पाणी आल्यानंतर आम्हाला बाहेर फिरता येत नाही, घरातून बाहेर जाता येत नाही, बाहेरून आत येता येत नाही आणि सगळं किचनमधून सुद्धा आत येत नाही. कधी कधी स्वयंपाक करताना पाऊस आला तर बाहेर सुद्धा येता येत नाही आम्हाला, अडकून बसतो आम्ही मधीच. आणि हो, दिलतो.
तक्रार दिली का ग्रामपंचायत? किती वर्षापासून त्रास?
3 वर्षापासून. 3 वर्षापासून आम्हाला खूप त्रास होत आहे. आता लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी उपाययोजना करा. या पाण्याची तक्रार करण्यासाठी BDO साहेबाला आणि राणादादाला आजच अर्ज केलेला आहे.
घरात पाणी येत आहे. पाऊस आली की खूप जीव घाबरत आहे. पाऊस आले की असं आता पाऊस आला घरी इकडं तिकडं फिरता पण येत नाही असं वाटते. इकडून तिकडं घरात फिरता येत नाही. पाणी येत आहे, ती पाणी कसं काढायचं? सकाळी उठल्याबरोबर अगोदर पाणी काढावं लागते, स्वच्छ करावं लागते आणि मगच दुसऱ्या कामाला हात लावावा लागते.
ते का?
हां, सांगितलं तर सासूबाईनं आमच्या जाऊन पावसात गेली होती छत्री घेऊन, तरी सुद्धा त्यांनी आले नाहीत बघायला. मी काय करू बघून म्हणते ती. अगोदर कसं तर सगळं आती पुढलं रोड ना करायच्या अगोदर जात होतं कसं तर थोडं थोडं, पण आता तर चक्का सगळं घरातच पाणी येते, घाणच्या घाण सगळं.
मागणी काय आता तुमची?
आणि आम्हाला रस्ता छान करून द्यायचा आमचा, काय नाही एवढं दुसरं बाकीचं. सिमेंट रस्ता करून छान करायचं, सगळं पाणी काढून द्यायचं बाहेर.
काय अडचण ह्या गल्लीला पाणी, पाऊस ज्या दिवशी पडल त्या दिवशी मांड्याला पाणी उभारू लागले, येण्या जाण्याची अडचण. आणि सगळे इकडं म्हातारे लंगडे असलेच आहे ती, आणि लेकरावाची पडा लागली ती, शाळेत घालवायचं भीती त्या आईबापाला कसं.
ग्रामपंचायत तक्रार दिली का?
तक्रार 10 आता 4 वर्ष झाले तक्रार देऊ लागला, का कोणच दखल घेणार, ती करू करू म्हणते ती बसते ती. आणि त्रास कोण सोसायचं? गल्लीनं सोसायचं. कसलीच आमच्या इकडं सोयच नाही.
आणि सगळे काट्या घेऊन म्हातारे चालणारे आहे ती. आता मीच पाय पडलं त्या दिवशी पाण्यात, लंगडा झालंय. वैतागून गेलाय आमचा जीव.
नाव निलाबाई शांतीर झिंगरे. हां, दोन तीनदा पडलो इथं पाय घसरून, कोण दखल घेईना. गुडघ्यावड्या पाण्यातून जायला यायला येईना आम्हाला. तरी बी आणि सरपंचाला चारदा सांगितले, कोरड्या रानात पडल्यावर तुम्हाला कोण तुमची तुम्हीच नीट करता कोण नाही. सरपंचानं दिकून मला मंडळ आहे. हां, तरी बी आधी आहे 100दा सरपंचाच्या बायकोला दिकून मी सांगितलो, इथं आम्ही रोड कसं जावं यावं म्हणता, करू हो करू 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 म्हणते त्या. हां, तरी बी आणि गरम त्या पंचायतमध्ये बी जाऊन सांगितलो, तरी बी त्यांनी दखल घेणं ती.
मागणी काय तुमची?
मागणी काय, आम्हाला रोड करायचा. आम्ही असं घाणीत हिंडायला येणं, जायला येणं, यायला येणं. मी लंगडी हाव, पडल्यावर काय हातपाय मोडल्यावर आम्हाला कोण सांभाळतंय?
नाव महेश मनोज बारोळे. या झिंगरे गल्लीत पूर्ण पावसाच्या पाण्याचा त्रास आहे, सांडपाण्याचा त्रास आहे. वरील रस्ता केलेला आहे, सिमेंट रस्ता, त्याचं पूर्ण पाणी आमच्या गल्लीत आहे. आणि खास करून या घरामध्ये जास्त त्रास आहे. या घरामध्ये कोण पुरुष नसल्यामुळे त्यांच्याकडे कोण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी तीन चारदा ग्रामपंचायतला सांगितले, ग्रामसेवकला सांगितले, बॉडी मेंबरला सांगितले ग्रामपंचायतच्या, तरी बी यांच्याकडे कोण लक्ष देत नाही. 3 वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला.
मागणी काय आता आपली?
मागणी आम्हाला सिमेंट रस्ता करून द्यावा सरपंचांनी, दुसरी काय नाही.
सोन झिंगरे. इथून काय जाता येत नाही, का नाही, चिखल आहे नुसता. पाऊस आल्यावर पाणी राहतंय, फिरायला येणार गेले ना का नाही.
मागणी काय तुमची?
काय रोड करायचं, सिमेंट रोड करून द्यायचं.
किती वर्षापासून असं?
3-4 वर्ष झालं.
ग्रामपंचायतला तक्रार?
केलंय. केलंय सरपंचाकडं, उपसरपंचाकडं.
काय म्हणणं आलं त्यांचं?
करूच म्हणाल तीन, काय कधी करते ती काय माहित.
मेरे राहणार चिवरी. ही झिंगरे गल्ली आहे. ह्या झिंगरे गल्लीत कमीत कमी 5 पॅरलाचे पेशंट आहेत. त्यांना यायला अर्धा तास लागते आणि जायला अर्धा तास लागते. अहो काय इथे चेंबर केली, ते चेंबर पण नीट उजून येते. ह्या गर्दीत ह्या गल्लीत गुडघाभर पाणी साचते पाऊस आले की. इथे एक टी पॉईंट आहे, इकडे येणारे बी पाणी ह्या गल्लीतच येते आणि जाणारे पाणी ह्या गल्लीतच येते. पाऊस पडला की एक 10 मिनिट बी जर पाऊस पडला तर इथं गुडघे इतकं पाणी असते. येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला वाटच नाही कसली ते. आणि दररोज घरापुढे पाणी सांडते, मग ते भांडणं तयार होते ते गल्लीत.
ग्रामपंचायतला या संदर्भात काय लेखी तक्रार?
ग्रामपंचायतनं रस्ता करताना ग्रामपंचायतला अडवलं होतं. त्याने म्हटले रस्ता करून देतो तुमचा, त्याच्यामुळे ही रस्ता पुल्ला जाऊ दिलेला आहे. नसतरी पुल्ला रस्ता सुद्धा जाऊ दिला नव्हता त्या दिवशी.
आता काय मागणी
आता हे रस्ता करून द्यावा लागतो, व्यवस्थित सिमेंट रस्ता करून द्यावा लागते, मुरुम न टाकता.